पाच एक्सरसाइज तुमच्यासाठी घेऊन आले. तुमच्या हाताचे दंड आहेत का, पोटाचा घेर आहे का, तुमच्या मांड्यांची साईज आहे का, अगदी कमी होणार आहे. तिन्ही जागेवरती फॅट जमा झालेला आहे ना, तर तिन्ही जागेवरची ह्या पाच एक्सरसाइज करूनच तुमचा फॅट कमी होणार आहे. फक्त दहा मिनिटं करा तुम्ही, सकाळी केला जास्त फायदा भेटेल. तर हॅलो नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. पाच एक्सरसाइज आहेत आणि जसं सांगितलं तुम्हाला पूर्ण बॉडीचा फॅट तुमचा कमी होणार आहे. तुम्हाला इतका चांगला घाम येणार आहे तुमच्या बॉडीवरती, इतका चांगला रिझल्ट आहे ना ह्या एक्सरसाइजचा. लटकलेली चरबी असेल ती पण कमी होणार आहे, बॉडी फिट्ट होणार आहे, फॅट कमी होणार आहे आणि तुम्ही अजून छान दिसणार आहे. हा जो इथे फिगर आपला साईडचा फॅट असतो ना, साडीमध्ये सुंदर दिसत असेल तर तुम्ही ह्या एक्सरसाइजच्या करणारच आहात. जसं तुमचा हाताचे दंड खूप वाढलेत, पाठीवरती गोळे जरी आले असतील ना तरी पण आजच्या एक्सरसाइज तुमची ह्या कमी होणार आहेत. तर जास्त वेळ नाही घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. तर चला सुरुवात करूया. ह्या पोझिशनला नॉर्मल उभं राहायचंय, इथे श्वास भरायचा आपल्याला. या पोझिशनला या पोझिशनला हात इथे आणले, श्वास घेतला. वन, या साईडला दाखवते. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. जितकं तुमच्याकडनं पाय उचलता येईल, जर हेवी मान जास्त हेवी मांडी आहे तर जास्त पाय तुम्हाला उचलता येत नाही. जितकं तुम्हाला तुमच्या बॉडीला बॉडीला जास्त तुमच्या प्रेशर आणायचं आहे, तुम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि जितकं उचलता येईल तितकं वरती उचलायचा प्रयत्न करायचा आहे तुमच्या मांडीला. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनला फक्त हात वरती न्यायचे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
या एक्सरसाइज करायच्या एक राऊंड घ्यायचा तुम्हाला चाळीसचा, चाळीसचे असे दोन राऊंड घ्यायचे. या झाल्या आपल्या दोन एक्सरसाइज. तिसरी एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं आहे आणि इथे डावा पाय पाठीमागे न्यायचा ह्या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. ही झाली तिसरी एक्सरसाइज. साईडचा फॅट, पोटावरचा फॅट एकदम कमी होणार आहे. आता पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी श्वास भरायचा, श्वास घेणे सोडायचा नाहीये. जस्ट इथे श्वास भरला, या पोझिशनमध्ये यायचं. One three four five six seven eight nine ten. आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. ही पण एक्सरसाइज चाळीसचा एक राऊंड, चाळीसचे असे दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजे. नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी बस ह्या पोझिशनमध्ये आपल्या मांड्यांचा फॅट कमी करायचा. इथे फक्त आपल्याला ह्या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आहे की नाही सोप्या एक्सरसाइज? तर ह्या पाच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्युअसली करायच्या आहेत. दिवसातनं तुम्ही दोनदाही केल्या दहा दहा मिनटं तरीच काही हरकत नाही आहे. जेवण झाल्यावरती तुम्ही एक दीड तासाने एका तासाने ही एक्सरसाइज आरामात करू शकता. जेवणाच्या अगोदरही एका तासाने करू शकता, सकाळी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर एक्सरसाइज करतोय तर खाण्यापिण्यावरती पण कंट्रोल ठेवायचं, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर हा व्हिडिओ खूप सोपा आणि फास्ट एक्सरसाइज आहेत या आणि रिझल्ट पण तितकाच जास्त डबलनी फास्ट आहे. तर नक्कीच करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचं आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.